सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे की फार कमी वेळामध्ये काल संध्याकाळी सांगून सुद्धा आपण सर्व लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हजर झालेला आहात. आपल्याला माहिती आहे, गेली दोन वर्ष हॉस्पिटलचा विषय आणि मेडिकल कॉलेज हे नव्या मुंबईत व्हावं म्हणून माझा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाला अनेक लोकांनी खीळ घातली, पण आज तो प्रयत्न सफल सफल झालेला आहे आणि टेंडर प्रोसिजर निघालेला आहे. आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये मी आज आपल्या सर्वांना इथे बोलून जी काही केलेल्या कामाची जी पद्धत आहे किंवा काम आहे ते आपल्यापर्यंत पोचवावं या उद्दिष्टाने आज ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपल्यापुढे पेपर दिलेले आहेत, ऑनलाईन जाऊन आपण सर्व बघू शकता किंवा उद्या सोमवारी हे टेंडर प्रोस पडलं जाईल आणि तिथेही तुम्ही बघू शकता. आणि जवळजवळ हा पहिला पार्ट आहे अडीचशे कोटीचा आणि सेकंड पार्ट अजून अडीचशे कोटीचा येईल किंवा चारशे तीनशे कोटीचा येईल. पण जे काम होऊच नये म्हणून सातत्याने प्रयत्न केला गेला, ते काम आज झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की आम्ही इतका विरोध करून सुद्धा हे काम टेंडर प्रोसिजर कसं काय होऊन लोकांपुढे आलेलं आहे.
आणि रुग्णालयाबद्दल थोडी माहिती कसं असणार आहे काय?
त्यामुळे ती मी आणू शकली नाही. पण आपण ऑनलाईन जाऊन ते मी तुम्हाला जे दिलं आहे त्याच्यावर बघा सगळी, आता पण माझ्याकडे आलं आहे पी डी एफ फाईल, पण ओपन होत नाही आहे. तर त्याच्यात तुम्हाला रुग्णालय, त्याच्यात दोन तीन वाक्य दिलेली आहेत तुम्हाला पत्र दे की हे काय काय होणार आहे. पहिला फेसमध्ये सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय, engineering,
Procurement,
procurement and
con construction mode.
cons mode, त्याला आता एवढे दिलेले आहेत, सगळं आर्किटेक्ट वगैरे सगळे नेमून झालेले आहेत, सगळं झालेलं आहे आणि हे ऑनलाईन आलेलं आहे. सोमवारी ते लोकांसाठी ओपन होईल. माझ्याकडे आता पी डी एफ फाईल पण आहे, पण ते माझ्या ह्याच्यात ॲप नसल्यामुळे मोबाईलमुळे मी आताच हेमंतला पण दिलेलं आहे. जर कोणाला बघायचं झालं तर हेमंत तुम्हाला देऊ शकतो.
हा किती बेड असणार आहे ताई आणि किती बेड असणार आहेत आणि मुंबईला काय फायदा होईल?
नव्या मुंबईचं कोविड काळामध्ये आपण पाहिलं की लोक किती परेशान होते, आपणही होतात, आम्हीही होतो. कोविड काळामध्ये लोकांना हॉस्पिटलची जागा मिळत नव्हती, व्हेंटिलेटर मिळत नव्हतं, ऑक्सिजन मिळत नव्हतं. अशा वेळी आपण विचार केला की एक आपलं स्वतःचं महानगरपालिकेचं मुंबईला हॉस्पिटल आहेत, ठाण्याला आहेत, आपल्याकडे जे घेतलं होतं ते फोर्टीजला विकलं, तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन हॉस्पिटल मिळावं त्यासाठीचे प्रयत्न आहेत. आणि ह्याच्यामुळे गोरगरीब लोक आहेत, जी शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांनासुद्धा कमी पैशामध्ये जे ॲडमिशन मिळेल आणि याच्यामधून जनतेचा हा फायदाच होणार आहे.
आधी काही लोकांनी विरोध केला होता.
होता तेच आता निवडणुकीला उतरलेत, त्यांनी या मुद्द्यावर विश्लेषण करावं. तुम्हाला हॉस्पिटल नको होतं, तुम्हाला खेळाचं मैदान पाहिजे होतं. खेळाचं मैदान पण मीच दिलं होतं, पण ज्यावेळी त्या खेळाच्या मैदानावर कमर्शियल लोकांना भाड्या तत्वावर वर्ष वर्षासाठी द्यायला लागलं, त्यावेळी आम्ही विचार केला की गावाला जो प्लॉट पाहिजे तो सिडको द्यायला तयार आहे. जे जुनं सिडकोचं गोडाऊन होतं ते आपल्याला आता खेळाचं मैदान दिलंय. पाच सहा एकर जागा आहे. घनसोलीला वीस वर्ष फोर्टीजवाले खेळ खेळायचे क्रिकेटचे, आणि त्याच्यानंतर ते अचानक एका बिल्डरला विकलं गेलं. त्यावेळी या फोर्टीजवाल्यांनी किंवा इतर लोक जे विरोध करत होते त्यांनी ते का बिल्डरच्या घशात घातला प्लॉट, का बिल्डरला तो प्लॉट दिला, तेव्हा का विरोध नाही केला? इथे मी काम करते म्हणून विरोधाला विरोध, पण आज किती जरी विरोध झाला तरी हे काम मी करून आणलेलं आहे. लोकांना, गरीब लोकांना याच्यातून फार मोठा दिलासा मिळणार आहे. टमाटी, कांदे, बटाटे वाटून लोकांची पोटं भरत नाही, तर मेडिकल कॉलेज असेल किंवा एज्युकेशन असेल, काही काल कोणतरी बोललं की त्यांना पुस्तकातलं एज्युकेशनचं काय नॉलेज, गौरव कला केंद्र पहिला सेंट्रल लायब्ररी मीच आणली नव्या मुंबईत. आत्ता जो चाळीस कोटीचं काम होतंय सेंट्रल लायब्ररीचं, त्यात सर्व प्रकारची जी पुस्तकं आहेत, ज्या परीक्षा होतात आहेत त्या परीक्षांना पुस्तकं वेगवेगळ्या भाषेची मिळणार आहेत. काही लोक बोलतात कुसुमाग्रज किंवा पु ल देशपांडे, मी त्याच्या पलीकडची नावं घेते ना. शिवाजी साटम आहे, बाबूराव अन्नाडकर आहेत, अनेक कवी आहेत तुमचे, मा-, माधव ना ते काय मागे त्यांच्याकडे चोरी झाली, ज्यांच्या काळात शरद पवार बरोबर असतात, त्यांच्या किती वेळा मी कार्यक्रमाला गेले. अहो, कोणाला कमी लेखून आपण मोठे होत नाही.
ताई, तुम्ही आता हे टेंडर आणलेले, टेंडर ओपन म्हणजे टेंडर फ्लोट झालेला आहे, परंतु प्रशासकीय अडथळे निर्माण करून तुमच्या मरीनासारखं पुन्हा यांच्यामध्ये अडथळा निर्माण केला किंवा करणाऱ्यांना तुम्ही इशारा काय देणार?
माझं मग आंदोलन असेल मोठं उग्र आंदोलन. जर पालिका यांचं ऐकून जे दोन वर्ष काम लेट केलं त्या कामाला जर प्राधान्य मिळत नसेल तर शेवटी जनतेला घेऊन, हा जनतेचा प्रश्न आहे. Manda Mhatre जाऊन तिथे राहणार नाही आहे का? Manda म्हात्रेचा कोण पेशंट नसणार आहे? काल एकाने सांगितलं की फोर्टीजमध्ये नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आमदार यांचेच लोक असतात, पण माझा आजपर्यंत एकही फोर्टीजमध्ये मी माझ्या घरातलं किंवा माझ्या नातलग पाठवलेलं नाही. जे पण पेशंट येतात त्यांना पाठवलेलं आहे. मोठं उग्र आंदोलन असं असेल, न भूतो न भविष्य, या कामात जर कोणी अडथळा आणला तर मग तुम्ही काय कामाचे? तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? हॉस्पिटलला सपोर्ट करणार काही अशा लोकांना सपोर्ट करणार, विरोध करणाऱ्यांना? पहिला तुम्ही केला जाऊन जाऊन साईटवर जाऊन विरोध, आता तसं करू नका. हा जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि हा पहिला पार्ट आहे. तुम्ही ऑनलाईन जाऊन बघू शकता, पण मला काढायला वेळच मिळाला नाही. तर अडीचशे कोटी म्हणजे काय साधी गोष्ट नाही आहे. यांच्यानी कधी अडीच रुपयाचं काम झालं नाही, तेच काम करून देणार नाहीत. मरीनाचं सहा वर्ष काम रखडवलं, बेलापूरचं साधी विधी करण्याचं काम आहे चार कोटीचं, दहा वर्ष लागले. कुठल्या तरी संस्थेला पाठवायचं, त्या सीओ कडे पत्र घेऊन हे काम करायचं नाही. आता मुलुंडची संस्था, बेलापूरचं काम, आमच्या गावाला बोला ना, येऊन त्या कोण येतो त्याला इथेच धरतो आम्ही. काम होऊन देणार नाही म्हणजे काय काय तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? मग बाप काढला राग येतो. ही नवी मुंबई महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि हे सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे. त्याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय Manda Mhatre स्वस्त बसणार नाही. आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या, काय किती लॅबमध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे फायली. काढू का कोविडची एक तरी फाईल? कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले कुठल्या का असे ना, शेवटी हा पैसा जनतेचा तुम्ही आम्ही टॅक्स रूपाने देतोय. कुठल्याही पक्षाचा नेता असू दे का नेती असू दे, मी असू दे, स्पष्ट बोलायची हिंमत लागते, हिंमत, आणि ते पण तुमच्यासारख्या पत्रकारांसमोर. मला माहिती आहे आता इथून जाऊन काय होणार आहे ते.
ताई, या हॉस्पिटलसाठी तुम्हाला राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचा कसा सहकार्य लाभलं या सर्व प्रमाणामध्ये?
Yes, very good. याच्यासाठी मला सिडकोचं आणि महाराष्ट्र शासनाचं फार मोठं योगदान मिळालं. जो एकशे सात कोटीचा प्रकल्प होता जागेचा, तो पन्नास साठ कोटीत मिळाला. पन्नास साठ कोटी वाचले. आज पन्नास साठ कोटी वाचणं मला दाखवा ना, या नव्या मुंबईमध्ये कोणी आतापर्यंत एक रुपया वाचवलाय का आणलाय? तुमचं डम्पिंग ग्राउंड घ्या ना, ब्याण्णव कोटी वाचवले मी, पस्तीस एकर जागा आणून दिली. असा एक आमदार दाखवा. मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं एक लाखाचं, पाच काम शासकीय दाखवा आणि माझ्याकडनं एक लाख नाही आता पाच लाख घेऊन जा. सिडकोची मदत झाली, राज्य शासनाची झाली, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय उपमुख्य अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या मदतीने आणि सिडकोच्या पण प्रयत्नाने जेव्हा मुखर्जी साहेब होते आणि आताचे शिंदे साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थाने ज्यांना आतापर्यंत पालिकेत काम करून दिलं नाही, प्रस्ताव होऊन दिला नाही, आतापर्यंत मागचे जे झाले ना कमिशनर, पण शिंदे साहेबांनी डेअरिंग करून आल्या आल्या हा पाच ते दहा दिवसामध्ये सगळे कुठे कुठे पेपर थांबले होते वर्क ते सगळे केले. तर पालिका कमिशनर कैलास शिंदे यांनाही मी धन्यवाद देते आणि शिरीष आधारवडला की यांनी या आठ दिवसात विनय बनवलं. आतापर्यंत काहीच केलं नव्हतं. मीटिंग घ्यायचे, मला खोट्या बातम्या द्यायचे आणि प्रकल्प तिथेच पडून होता. या शिंदे साहेब आल्यानंतर हा प्रकल्प आणलाय आणि परवा सीएम साहेबांनी सांगितलं का काम होत नाही, ताबडतोब करा. फाईल होऊन पडली पण करत नव्हतं कोण, इतकं प्रेशर होतं. हॉस्पिटल आता करायचं नाही, करा, पण आचारसंहिता लागल्यावर करा. आणि म्हणून एवढं लेट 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 होत गेलं.
अब मेडिकल कॉलेज कधी
हेच आहे ना, दिलंय ना त्याच्यात, वाचा ना. अहो त्याच्यात काय दिलंय, सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि रुग्णालय. हॉस्पिटल म्हणजेच मेडिकल कॉलेज येणार. हा पहिला टप्पा आहे. तुम्ही आता ऑनलाईन जा, मग तुम्हाला सगळी माहिती मिळेल. अजून त्याच्यामध्ये काही कमी जादा त्रुटी असतील तर त्या मी आता, माझं ती फाईल उघडली गेली नाही, कमी जादा काही त्रुटी आहेत त्या मी आता फाईल उघडून बघितल्यावर त्या पुन्हा मी करून घेणार आहे. पण कमीत कमी पहिला टप्पा निघाला हेच खूप खूप मोठं माझ्या भाग्याची गोष्ट आहे आणि इथल्या जनतेच्या भाग्याची गोष्ट आहे.
ताई, साधारणपणे आणि
ताई, या तुम्ही महायुतीमध्ये आहात म्हणून हा प्रकल्प होऊ शकला का? कारण तुम्हाला महायुतीमधूनच विरोध झाला होता या सगळ्या प्रकल्पाला. परंतु जर ते नेते जर इतर पक्षामध्ये असते किंवा सत्तेमध्ये तुम्ही असता वेगळ्या, तर ते शक्य झालं नसतं, कारण तिथे त्यांचा अधिकार वाज अधिक झाला असतो मजबूत. महायुतीमध्ये त्यांचं काय चाललं नाही का विरोधकांचं?
कुठल्या विरोधकांचं चाललं नाही की ताई फॉलोअप करायला सक्षम आहे. परवा मी मुख्यमंत्र्यांकडे माननीय एक ते रात्री दहा वाजेपर्यंत दहा तास बसली होती एका फाईलसाठी. सी एम सगळा कार्यक्रम आटपून रात्री आले. तर जी लोकप्रतिनिधी दहा तास एका फाईलसाठी बसू शकते ती काय करू शकते ते तुम्हाला आज दाखवून दिलेलं आहे. मला काय फरक पडत नाही सरकार कुठल्या इथे. माझ्याकडे हत्यार आहे ना, माझ्याकडे आंदोलन हत्यार आहे, माझ्याकडे स्वतःचा राजीनामा देणं हत्यार आहे. हे जनतेने निवडून दिलेलं पद आहे. मी जनतेसाठी उद्या सोडून देईन.
तुमच्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पण हत्यार आहे ना?
माझ्याकडे असे अनेक हत्यारं देवीने दिलेली आहेत. भाला आहे, त्रिशूळ आहे, गदा आहे, तलवार आहे. या देवीने मला दिलेले आहेत हत्यारं, तीच ही आहेत. त्या तलवारी मी चालवून आणलेल्या आहे. अजून काय बोला.
ताई, हे जे हा जो प्रोजेक्ट आहे तो साधारणपणे पाचशे कोटीच्या वर जाण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये. तर राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून तुम्ही निधी आणण्यासाठी काय प्रयत्नशील असाल, किती तुम्ही आणायची अपेक्षित आहात? कारण की याच्यामध्ये खूप नाविन्य अत्याधुनिक आपल्याला करायचं स्पेशालिस्ट त्यासाठी.
आता राज्य शासनाने मदत केलेलीच आहे, त्याच्यामुळे सिडकोनी मदत केलेली आहे. आता आपल्याला सी एस आर फंड कुठल्या कुठल्या कंपन्या आपल्या इथे आहेत त्यांच्याकडे आपल्याला जावं लागेल. आपल्या पालिकेकडे काय कमी आहे, का हॉस्पिटलसाठी ते पैसे देऊ शकत नाही? दीडशे दोनशे कोटीचे ब्रिज होतात ते उद्या तुटणारच आहे, खड्डे पडणारच आहे, पण ही इमारत उभी राहणार आहे. त्याच्यामुळे पालिकेने खर्च केले तर काय नवल नाही आहे. नाहीतरी वॉटर मीटर गटर काढून पैसे चालूच आहेत. मग ह्या आता मोठा प्रकल्प आहे, मी जिथून आणायचे तिथून आणणारच आहे, पण पालिकेनेही खर्च केले पाहिजेत.
ताई, महाराष्ट्र अं, भवनाचा भूमिपूजनाचा तारीख काय वगैरे ठरली का?
तर तर डायव्हर्ट करू नको, चल नाही तेच नको.
ताई, या हॉस्पिटलमध्ये स्थानिकांना रोजगार मिळवण्यासाठी तुम्ही आतापासून प्रयत्नशील आहात का या हॉस्पिटलमध्ये मिळावा?
आता रोजगाराचा प्रश्नावरनं तुम्हाला सांगते, मरीना झाला असता तर किती भूमिपुत्रांना रोजगार मिळाला असता. आज हॉस्पिटल झालं नाही झालं, पण चौदा पासून जर तुम्ही माझी यादी काढली, याच्या पुढे कधी कुठल्याही ग्रामीण मुलांना नोकरीमध्ये प्राधान्य नव्हतं. दोन लाख, चार लाख, पाच लाख द्या, आजही आठ लाख रुपये रेट चालू आहे.
सिद्धेश त्याला साक्षीदार आहे, त्याची मिसेस होती, तिला काढलं, परत आपण ठेवली. आज अनेक मुलांना आपण रोजगार दिलाय. हे हॉस्पिटल झालं, गावतीभोवती जेवढी लोक राहणार आहेत, वाशीमध्ये कोणी डॉक्टर असतील, वाशीमध्ये कोणी लॅब ऑपरेटर असतील, वाशीमध्ये सगळ्या प्रभागाला ऐरोलीत कोण असतील, सगळ्याला याचा फायदा होणार आहे. लोक म्हणतात एका कोपऱ्यात का, एका कोपऱ्यात तुम्ही जागा द्या. फोर्टीजवळ जागा नाही. परवा मी तुमचा प्रश्न बघितला, फोर्टीजवळ एवढी जागा नाही, म्हणून आपल्याला तुकड्यामध्ये करावं लागलं. इथे सुद्धा मँग्रोव्हमध्ये गेल्यामुळे दहा एकर जागा लागते या सर्व प्रकल्पाला. कोण काही सांगेल, बोलायला काही पैसे लागत नाही, असं करून दाखवायला पैसे लागतात. आणि मला कोणीतरी असा एक पेपर करून आणलेला दाखवा शासनाचा. बातम्या द्यायला काय झालं, मी हा ब्रिज आणला, मी तो आणला नाका, मी अमुक आणलं. समाजाबद्दल किती प्रेम आहे काल दाखवून दिलं ना, चौदा गावाला एक रुपया नाही द्यायचा म्हणून. या इकडच्या समाजाचं तर वाटोळं लावलंच पंचवीस वर्षात, आता तिकडच्या समाजाचं गरीबाचं लावा. मी त्याच्यासाठी आवाज उठवणार आहे. सोमवारी सगळ्यांनी महानगरपालिकेत एक वाजता या. Manda Mhatre जिवंत आहे अजून, सगळ्यांसाठी अन्याय नाही होऊन देणार.
कोणी केलं वाटोळं? कोणी केलं वाटोळं? कोणी केलं?
काल आहे ना बातमी, काल लोकसत्ताला मोठी बातमी आहे, ती बघून घ्या. या मनोज या, या इकडे. हे खुर्च्या दे ना, उभे काय बोला.
मला आवाज तिथपर्यंत आला म्हणून धावत जाऊन काढला.
मला मी तेच म्हणते, मनोज कसा नाही आज प्रश्न विचारायला.
तुमची काय अपेक्षा आहे की आता हॉस्पिटलसाठी हा भूखंड गेला, पण काय फोर्टी प्लस इथं फाईट करा होते
अरे केलं ना बेलापूर गावात, तुम्ही वाचता काय, तुम्हीच बातम्या देता आणि तुम्हीच विसरता. बेलापूरमध्ये एवढं मोठं लावलंय ना क्रीडा भवन, तर फोटो काढा
क्रीडा संकुल.
बघा ना त्याचं. मग ते कोणासाठी आहे?
प्रफुल
माझी पोरं जाणार आहे का खेळायला पन्नासाच्या वयात?
प्रफुल.
तिथे सगळं होणार, तुम्हाला लायब्ररी होणार, विरंगुळा केंद्र होणार, तिथं क्रीडा भवन होणार. तुम्ही कुस्त्या खेळा, क्रिकेट खेळा, जे काय खेळायचं खेळा तिथं. तो पण पाच सहा एकरचा भूखंड आहे ना. आता भूमिपूजन करते मी आठ दिवसात, तर सिक्स फोरच मारायचे आहेत मला. तुम्ही बातम्या टाका म्हणजे झालं.
बहुउद्देशीय बहुउद्देशीय इमारत बनवली.
बहुउद्देशीय इमारत आहे एवढी मोठी, बेलापूरमध्ये वीस कोटी दिले आहेत, अजून शंभर को ऐंशी कोटी यायचे आहेत.
चौदा गावांच्या विकासाला तुमचं समर्थन आहे का विरोध?
सोमवारी या सोमवारी.
आहे. जेव्हा की मार्केटमध्ये डॉक्टरांची उपलब्धता नाही आणि तुम्ही हे हॉस्पिटल उभारायला निघालाय.
बोला बोला. म्हणजे काय करायचंच नाही, घर बांधायचंच नाही, घरात राहायला नसेल तर.
नाही, असा मुद्दा नाही आहे. सुपर स्पेशालिटी ही आजची गरज आहे का?
मला एक सांगा मनोजजी, त्याच्या कमिटीच्या मागे कोण होतं लिहिणार आणि सांगणार, त्याचं नाव बोलाच.
हे तुम्ही सांगा ना आम्हाला, कमिटीच्या मागे हे कोण करणार?
मी कशाला, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही प्रश्न विचारला मला, म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मला माहितीच नाही ना काय झालं ते,
हा बघा ताई, शासनाने म्हणा किंवा पालिकेने जी कमिटी निर्माण केली त्या कमिटीत जे कोणी एक्स वाय झेड सदस्य असतील.
मला माहितीच नाही कोण कमिटी,
बरं, दुसरा मुद्दा असा ताई, तुम्ही वर्षानुवर्ष सुपर स्पेशालिटी सेवेचा नवी मुंबईत विचार करताय, परंतु आज सद्यस्थितीमध्ये नवी मुंबई महापालिकेच्या आरोग्य विभागाचे धिंदाडे निघाले, त्याचा विचार केलात का तुम्ही?
मला एवढंच माहिती आहे. केला ना,
काय केला विचार? सगळे हॉस्पिटल ओस पडलेली आहेत, तिथं मनुष्यबळ नाही, औषधं नाहीत, त्यावर तुम्ही बोलत नाहीये.
बोलते ना मी, कधी नाही बोलली, बोलते मी.
नाही बोलत आहे तुम्ही. तुम्ही सुपर स्पेशालिटी घेऊन बसलाय, एका सुपर स्पेशालिटीचा
मी करू नये म्हणून अशी काय तुमची इच्छा आहे का? मला क्रेडिट मिळू नये म्हणून इच्छा आहे का?
असं मुळातच नाही. ताई, माझं म्हणणं आहे की तुम्ही पहिले प्राथमिक सुविधा तर द्या, मग सुपर स्पेशालिटी द्या.
सॉरी सॉरी. मग माझ्या इथं बेलापूरला काय, आज दीड दोन कोटी रुपये मी माझं निधी देऊन ते हॉस्पिटल मी चालू केलं, नेरूळचं चालू केलं मी, आता ऐरोलीचं मीच चालू करायला जाऊ का?
ताई, तुम्ही चालू केलं चालू केलं म्हणताय, पण त्या तिथं जाऊन परिस्थिती बघितलीत का हॉस्पिटलची?
मग तिथे त्यांना विचारा ना, ज्यांच्या ज्यांच्या मतदारसंघात आहे त्यांना.
या आम्हा सगळ्यांना घेऊन चला हॉस्पिटलला, तुम्हाला आता दाखवतो मी काय परिस्थिती आहे ती.
चला आता इथं वाशीत
चला वाशीमध्ये, तुम्हाला कळेल किती डॉक्टर आहेत तिथं. चला आत्ता चला.
आता जाऊ, चहा नाश्ता घेऊन जाऊ.
बघा ताई, आम्ही असं म्हणतो की तुम्ही सुपर स्पेशालिटी सुविधा करा, नाही आमचं म्हणणं नाही, परंतु ज्या प्राथमिक सुविधा नवी मुंबईकरांना मिळत नाहीत त्याचा विचार कोणच लोकप्रतिनिधी करताना दिसत नाही.
नाही करतो ना आम्ही, असं कसं?
ना तुम्ही इकडचे करत नाही ना तिकडचे करत, सगळ्यांवरती आमचा आरोप आहे.
माझं तर कोविड काळामध्ये तर सगळ्यात जास्त सुविधा मीच तर दिली. तुमचे पंचवीस हजार लसीकरण करून दिलं मी एफ एम सी मार्केटमध्ये.
ताई, कोविडचा आम्ही विषय करत काढतच नाहीये.
तुम्ही असं बोलूच शकत नाहीत.
ऑक्सिजन
कोविडमध्ये
हा,
ऑक्सिजन पण हे केलं ना प्लांट.
प्रत्येकाने काम केलेलं आहे.
ऑक्सिजन प्लांट दिले, ॲम्ब्युलन्स दिल्या, सगळं काही तर दिलं मी बेलापूरमध्ये. तिथे मी स्वतः, अजून माझं नाव नाही लागलं ते का ना कोण बोलत?
कुठे
बेलापूरचं उद्घाटन नाही होत हॉस्पिटलचं, माझं नाव नाव लागू नये म्हणून, तरी पण मी दिलं.
हा, मग तिथं तुम्ही ताई कुठं कमी पडला तुम्ही तिथं?
भाडमध्ये गेलं नाव बिव, अशा नावासाठी Manda Mhatre मरणारी नाही.
तुम्ही तिथं कमी कुठे पडलात? तुमची सत्ता आहे, मग तुम्ही कमी कुठे पडलात? आज आमचा आम्हालाही दुःख होतं तुमचं नाव लागत नाही, आम्हालाही दुःख होतं तुमचं नाव लागत नाही.
मला काही दुःख होत नाही.
बेलापूरच्या सुनबाई आहात तुम्ही, तुमचं नाव तिथं लागलं पाहिजे.
आता इथे तर लागू दे, तिथे नाही लागलं इथे लागू दे. दीडशे एकशे एकावन्न.
मग तरी तुमच्या वॉर्ड मध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये दुसऱ्या घुसखोरी करतायत त्यावर पक्ष तुमचा काय कारवाई करत नाही का?
असं आहे, ऐरोलीमध्ये जी लोक होती ती गेली. तो डायव्हर्ट करतो प्रश्न, मी बोलते तरी त्या प्रश्नाला महत्व देऊ नका. माझा हे आहे प्रश्न, तो खास डायव्हर्ट करायला आलेला आहे. असं आहे, ऐरोलीमध्ये कोण राहिलंच नाही आमच्या बरोबर. चोगले गेले, शिवराम गेले, एम के गेले, सुरेश गेले, टमक गेले, टमुक गेले. आता आम्हाला तिथे अडचण आली, आम्ही काही कामही केलं नाही, कुठले प्रकल्पही आणले नाहीत. मग आता बेला
त्यावेळेस तुमच्या विरोधकांनी कोण एक कॉन्ट्रॅक्टर पाठवला होता आणि त्याने त्या मरीनाचं काम बिघडवून टाकलं. अशीच गोष्ट या कामात होईल असं भीती तुम्हाला वाटते का?
आता नाही वाटत आहे,
आता नाही वाटत.
भीतीचा वेळ गेला निघून, पण मी पुरून उरली. खूप केलं, फाईल झालीच नाही पाहिजे, आचारसंहिता लागू दे, अमुक होऊ दे, तिकडे चार फायली अडवल्यात. मरीनाचं सहा वर्ष काम काढलं, सहा वर्ष काम काढून झालं, त्यांनीच काम घेतलं त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला आणि करायचं नाही. आता पुन्हा ते टेंडर रिजेक्ट करून परत काम काढायचं, तर शिवा बोलतो मी नाही तिथे येऊन करणार, तुम सिडको से कर लो. मग काल सिडकोला पत्र दिलं एम डीना, आता तुम्ही तरी करा. एक कामाला शंभर कुटुकुटू माझ्या मागे लावून द्यायचं, फिरत बसू दे ही, माझं लक्ष डायव्हर्ट करायचं. पण माझं आयुष्यात लक्ष डायव्हर्ट होणार नाही. घरातल्या स्त्रीला माहिती असतं घरात आत तेल आहे की नाही, मीठ आहे की नाही, पीठ आहे की नाही. तर मला माहिती आहे माझ्या घरात काय आहे की नाही. विकास कामावरच्या मुद्द्यावर मंदा म्हात्रेने गेली दहा वर्ष पहिली डम्पिंग ग्राउंड आणून दिला तुम्हाला, तिथे तुमचे ब्याण्णव कोटी वाचून पस्तीस एकर जागा, हनुमान नगर दहा एकर जागा. तुम्हाला काय वाटलं मी विसरली का मागचं? पण खूप काम केलंय ना, मला काही फरक पडत नाही. जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं ते, पार्टी ठरवेल. काय तुम्ही एवढे सक्षम होते तर दहा वर्ष तुम्ही पण आमदार होते ना. दोन जेटी गाववाल्यांच्या का झाल्या नाहीत? घनसोली आणि दिवा मी अर्धे केलेले आहेत ना.